दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सर्वत्र महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. याच पार्श्वभूमीवर सातपूर गाव या ठिकाणी ऐतिहासिक देखावा तयार करण्यात आला होता. सातपूर राजवाडा या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य दिव्य अशा पुतळ्याला भीमजन्म उत्सव कमिटीचे पदाधिकारी तसेच सदस्य यांच्या हस्ते पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून जयंती दिनी रात्री 12 वाजता बुद्ध वंदना घेऊन दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे नाव असलेला 33 किलोचा केक कापून जयंती उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणात फटाक्यांची आतिषबाजी देखील करण्यात आली. तसेच यावेळी भीमसैनिकांनी भीमगीतांवर डान्स करून आनंद उत्सव साजरा केला. यावेळी भीमजन्म उत्सव समितीचे अध्यक्ष भीमानंद आप्पा काळे व भीमजन्म उत्सव समितीचे सदस्य रवी नाना काळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
जनावराला किंमत होती, कुत्र्याला मांजराला देवळात जाण्याची परवानगी होती, परंतु आपल्या मानवाला मात्र ती परवानगी नव्हती. आपले मुक्तीदाते म्हणजे फक्त एकच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपले मुक्तीदाते आहे. आणि आपण पुन्हा पुन्हा एकदा आम्ही सातत्याने आपल्याला विनंती करतोय की आपला हा भीम उत्सव आपल्या ताकदीवरती, जय भीमच्या ताकदीवरती आपण जर केला तर पुऱ्या Nashik मध्ये नाही, पुऱ्या महाराष्ट्रामध्ये आपलं सातपूरचं नाव जाणार आहे की आम्ही बिगर वर्गणीचं आणि बिगर कुणाकडे न घेता आमच्या समाजाची स्वतःची आर्थिक ताकद उभी करून आपण हा भीम उत्सव करतोय. तुम्ही हा जो पहिला स्टेज बघताय, ही बाबासाहेबांची ऐतिहासिक देखावा बघताय, हा देखावा तुमच्या आणि आपल्या सगळ्यांच्या 1000 रुपये ज्यांनी दिले असेल त्याचं देखील मोठं योगदान आहे. आम्ही म्हणत नाही सगळ्यांना शारीरिक जो योगदान करतो त्यांचं योगदान आहे, परंतु पुढच्या टायमाला मी ती अध्यक्ष असलं पाहिजे अशी चढाओढ तुमच्या रक्तामध्ये, तुमच्या रक्ताची असली पाहिजे अशी तेव्हा करुबाई तुम्हाला सातत्याने सांगते, तसं मी तुम्हाला अध्यक्ष या नात्याने सांगतो. पुन्हा एकदा आंबेडकर जयंतीच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा, लाख लाख शुभेच्छा.
आरोग्य पाहिजे. त्याच्यानंतर माझी सर्व भीम सैनिकांना विनंती आहे का तुम्ही सक्षम झाला पाहिजे. महिन्यातून फक्त 500 बाजूला काढून ठेवायचे, वर्षाचे 6,000 रुपये जमा झाले. तर यापुढेही ही आपली जी 50 पर्यंतची गेलेली सभासदांची संख्या ही कशी 100 पर्यंत जाईल याची जर सगळ्यांनी दखल घेतली तर खऱ्या अर्थानं राजवाड्यात आपण आपल्या अधिकाराचा आणि आपल्या स्वतःच्या खिशातून भीमोत्सव साजरा करतो, हा आनंद आपल्याला.
तसेच यावेळी मिरवणूक काढण्यात आली असून मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास अभिवादन केले. तसेच भीमजन्म उत्सव कोर कमिटीचे सदस्य तसेच कार्यक्रमाचे आयोजक सातपूर काळे फाउंडेशनचे अरुण काळे यांनी वेगवेगळ्या कार्यक्रमांबद्दल माहिती दिली.
या वर्षाची जयंती जी आहे ती अत्यंत ऐतिहासिक आणि बाबासाहेबांना अपेक्षित असलेली जयंती आपण या ठिकाणी साजरी करत आहोत. आपण हा देखावा बघत आहात. हा देखावा Nashik रोड आणि Nashik च्या धर्तीवर आपण मराठवाडा विद्यापीठ आणि नागपूरची दीक्षाभूमी याच्यावर आधारित हा देखावा आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. या साजरीकरणामागचं कारण आहे की आपला जो तरुण वर्ग आहे त्या तरुण वर्गाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि धम्माची जी आचरण आहे त्या आचरणाकडे जाण्यासाठी आम्ही हा देखावा या ठिकाणी साजरा केलेला आहे. त्यांना आजच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करण्यासाठी रात्री 12 वाजता अध्यक्ष आणि सर्व कोर कमिटीच्या माध्यमातून या ठिकाणी बाबासाहेबांनी उद्या 14 एप्रिल रोजी याच ठिकाणी सर्व मान्यवरांच्या हस्ते आपण भव्य दिव्य अशी मिरवणूक या ठिकाणी साजरी 13 तारखेपासून ते 20 तारखेपर्यंत अनेक विविध कार्यक्रम या ठिकाणी आपण करणार आहोत. त्यामध्ये 17 तारखेला सुप्रसिद्ध गायक रवी शेट्टी यांचा भीमगीतांचा कार्यक्रम होणार आहे. त्याचप्रमाणे 19 आणि 20 तारखेला प्रकाश पाटणकर जे राष्ट्रीय गायक आहेत, आंबेडकर आणि बुद्ध यांच्यावर गाडे अभ्यासक आणि अत्यंत प्रभावी असे गायक साहेबराव येरेकर यांचाही कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. मी भीम महोत्सव समितीचा सातपूर परिसरातील आजूबाजूच्या खेड्यापाड्यातील गावातील वस्त्यातील लोकांना मी या ठिकाणी आव्हान करतो की या कार्यक्रमाकरता आपण आपल्या मुलाबाळांसह आणि देखाव्याला बघण्यासाठी या ऐतिहासिक घटनेचा आपण या ठिकाणी एक घटक व्हावं अशी मी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो आणि याला ऐतिहासिक सण न दबडता.
यावेळी आमदार सीमा हिरे, कामगार नेते डॉक्टर DL Karad, Shantaram Nigal, माजी नगरसेवक सलीम शेख, नितीन बाळा निगळ, दिलीप गिरासे, भगवान काकड, भीमजन्मोत्सवाचे भिवानंद आप्पा काळे, उपाध्यक्ष गीताताई जाधव, कार्याध्यक्ष सार्थक नागरे, मायाताई काळे, खजिनदार रवींद्र काळे तसेच सर्वच सामाजिक राजकीय क्षेत्रातील मान्यवर, त्याचबरोबर ग्रामस्थ व भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर.